नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे माझ्या मराठी व्हिडिओ ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlogs. तर आपण इथे मी आता गावरान पद्धतीचे गावाकडचे थोड्याशा भाकरी राहिली होती रात्रीची, तर मग मी तुकडे बनवून घेते. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग मी तुकडे पण बनवून घेतले. आणि इथं पहा आमचे साहेब थोडंसं टेरेसवर कचचा ढिगाला होता, तर त्या यांनी ड्रिल मशीननी कसं काढून घेत आहे. तर मग म्हटलं टेरेस पण साफ करून घ्यावं स्वच्छ. आता बरेच दिवस झाले सगळीकडे राडाच चालू होता. आणि मग नंतर मी गवारीची पण भाजी बनवली सुकी. आणि आता मी मेहंदी पण भिजव मेहंदी मी मेहंदीचे मेहंदीचे ट्रिक्स आणि टिप्ससह कशी भिजवत घालायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की सांगा. तर इथं गवारीची पण भाजी मी माझी तयार झालेली आहे. तर तुम्हाला डिटेल जर पाहिजे असले रेसिपी तर मग मी कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला डिटेल रेसिपी दाखवेल. आणि सुकी गवारीची भाजी आवडते मुलांना. आणि मग इथं भाजी पण करून झाली आणि सर्व कामे आवरून झाले. तर मग चपात्या पण केल्या, सर्व स्वयंपाक सर्व करून घेतलं. आणि नंतर मग म्हटलं आता मेहंदी पण भिजत घालावी. तर तुम्हाला दाखवते सर्व डिटेलमध्ये कसं कशी कोणती मेहंदी कुठली काय, तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मेहंदी भिजू घालायची, मेहंदी लावायची केसाला. तर मी मेहंदी कशी भिजू घालते ते दाखवते तुम्हाला. मेहंदी कशी लावायची काय, म्हणजे मेहंदी कशी भिजू घालायची. तर मी अगोदर थोडंसं पाणी टाकलं अर्धा ग्लास, त्याच्यात मेथी टाकल्यात, मेथी टाकून घ्यायच्या त्याच्यात. त्या पाण्यात दोन चमचे चहा पावडर टाकायची आणि हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं. नुपूरची मेहंदी घेतली. तर इथे मी लोखंडाचा तवा घेतलाय. लोखंडाच्या तव्यामध्ये रात्री भिजू घालायची ही मेहंदी.
व्हिटॅमिन ईच्या गोळ्या टाकायच्या, ह्या दोन गोळ्या टाकणार आहे मी. व्हिटॅमिन ई टाकलेलं चांगलं असतं, केस गळत नाहीत आणि चेहऱ्याला पण लावलेले चांगले असतात. आपण जे पाणी टाकले ना चहा पावडर आणि मेथीचं, ते चांगलं उकळून घ्यायचं. याच्यामध्ये दही टाकायचं, दोन चमचे दही टाकायचं. टाकलाय, पाणी टाकलं होतं त्याच्यातलं अर्धेचं अर्ध होऊन देऊपर्यंत आटून द्यायचं ते पाणी. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. लोखंडाचा तवा घ्यायचा, लोखंडाच्या तव्यामध्ये डोक्याला म्हणजे लोह पण त्याच्यातलं उतरतं आणि मेहंदी पण मेहंदीला पण चांगला कलर येतो छान. कॉफी पण टाकलंय, कॉफी कॉफीचं एक छोटं पाऊच. तुम्हाला टाकायचं असलं टाका, नाही तर नसलं टाकायचं तर नका टाकू, मी टाकते. नूपूर मेहंदी घेतली होती मी. ग्लास घेतलं होतं, त्याच्यातलं अर्ध्याचं अर्ध पाणी उकळून दिलंय. थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग मिक्स करायचं. थोडे थोडे टाकून हे पाणी मिक्स करून घ्यायचं. काही जणांचे केस लांब असतील तर दोन पाऊच वापरा. माझे केस छोटे आहेत तर मग मी एक एक वापरली. सकाळी लावायची, दोन तीन तास ठेवायची आणि नंतर धुवून काढायची. हे पहा कशा काळा कलर आलाय मेहंदीला. तव्यामध्ये भिजायला घातली म्हणून लाल कलर ते काळा कलर आलाय. हे पहा अशी मी या पद्धतीने मेहंदी लावून घेतली. माझ्या हातानेच मेहंदी लावली मी, पण व्हिडिओ घ्यायला कोणी नव्हतं, हे अशी लावून घेतली. तुम्ही पण कोणी नसेल तर मग थोडंसं शिकायचं कशी स्वतःच्या हाताने मेहंदी लावायची ती.